काका, नाव सांगा पूर्ण.
अं, मच्छिंद्र गणपत हाके, मालेगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
बर, गाव कोणतं आपलं? बर. काय कशा संदर्भात आले माझ्याकडे? काय त्रास होता तुम्हाला?
माझा कमरेला इतका त्रास होत होता कमरेचा, अं, भयान म्हणजे असं व- बसलं का उठता येत नव्हतं आणि उठलं का मग बसू वाटत नव्हतं बरं खाली.
हा. हा. बर, मग साधारणतः किती वर्षापासून त्रास होता तुम्हाला ह्यो?
अं, हा कमरेचा दोन चार वर्षापासून होता, पण मला गॅसेसचा त्रास होता.
हा. बर, गॅसेसचा त्रास कधीपासून होता?
गॅसेसचा बराच म्हणजे सात आठ वर्षापासून.
सात आठ वर्षापासून होता. आणि कमरेचा दोन चार वर्षापासून त्रास होता.
कमरेचा हा दोन चार वर्ष.
म्हणजे बसलं तर उठता येत नसायचं, उठलं तर चालता येत नसायचं किंवा काय अडचण होती, कमरेमध्ये गॅप होता तुमच्या.
बस हो. हो हा.
बरं, आपल्याकडे ट्रीटमेंट चालू करून एक साधारणतः किती दिवस झाले आज?
अं, दहा दिवस झाले समजा. हा.
दहा दिवस झाले. दहा दिवसानंतर आज तुम्ही तिसऱ्या थेरपीसाठी माझ्याकडे आले.
हो ते हो हो.
बरं, ह्या दहा दिवसाचा अनुभव सांगायचा झाला तर काय सांगणार तुम्ही?
एकदम म्हणजे मला जो आतापर्यंत कुठंच इतका म्हणजे इफेक्ट झाला नाही. म्हणजे असं वाटलं की मला, मी बरेच दवाखाने केले पण आ, इथं आला का तर दहा दिवसात मला जे- जेवढा मागच्या म्हणजे अं, पाच सात वर्षापासून त्रास आहे, पण इथं दहा दिवसात तेवढा फरक पडला.
हा. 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 बर, म्हणजे एक साधारणतः किती ठिकाणी दाखवलं होतं तुम्ही अंदाजे?
बरेच दिवस म्हणजे बरेच ठिकाणी दाखवायचं, कुठे गेलं का दाखवायचं, पण कुठंच फरक म्हणजे असं एवढा फरक पडलाच नाही कुठं,
हा. हा. बर, म्हणजे जे दहा दिवसात तुम्हाला फरक पडला तो एवढा फरक कुठंच पडला नव्हता. बरं, एक पर्सेंटेज मध्ये सांगायचं झालं, तुमचा कमरेचा पाठीचा किती टक्के त्रास कमी झाला?
कुठंच नाही. मला आता म्हणजे अं, साठ टक्के फरक पडला कमरेला तर.
साठ टक्के फरक पडला.
हो.
बरं, आधी चालताना वगैरे काही त्रास होत होता तुम्हाला?
नाही, चालते नव्हते होत, पण फक्त बसलं का उठ म्हणजे आणि कमरेचं हे होत होतं.
हा. हा.
म्हणजे असं, हा म्हणजे असं माग टेकून बसा वाटायचं, असं म्हणजे अं, याच्यावर बसता येत नव्हतं मांडी.
कंबर ताटून जायची. हा, ते तुमचं मणक्यामधल्या गाद्या सरकल्यामुळे गॅप असल्यामुळे ते प्रॉब्लेम होत होता. बरं, तुम्हाला पत्ता कसा मिळाला माझा?
आता मी असंच व्हॉट्सअपला पाहत होतो बस म्हणजे तर ते त्याच्यात हा फेसबुकला.
फेसबुकला. बरं, आज मी जशी तुमची मुलाखत घेतो एक शॉर्ट, तसं तुम्ही मुलाखत बघूनच आलेली ना आपल्याकडे?
हा. हो हो.
बरं, आपल्याकडे येणाऱ्या हॉस्पिटलच्या लोकांना, म्हणजे जे व्हिडिओ सोशल मीडियाच्या माध्यमातून बघतात त्यांना काय सांगणार तुम्ही हॉस्पिटल बद्दल?
हा. त्यांना एकच सांगू शकतो मी की संजीवनी आयुर्वेदिक अ, चिकित्सालय सारखे कुठंच म्हणजे अं, इतका जलद अ, उपचार कुठंच होत नाही.
हं. हं. बरं, म्हणजे थेरपीमध्ये ह्याच्यामध्ये तुमच्या चेहऱ्यावरूनच लक्षात येते की तुम्हाला किती फरक पडला.
हो.
ठीक आहे, धन्यवाद.